लोक म्हणतात जगात खूप शत्रू असतात, काही आपल्यावर जळतात, काही आपल्याला खाली खेचतात. पण खरं सांगू का, तुमचा सर्वात मोठा शत्रू दुसरा कोणी नसतो, तो तुम्ही स्वतःच असता. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching classes Pusad. आम्ही पुसद शहरामध्ये वर्ग पाचवी ते बारावी, ज्यामध्ये नीट, जे डबल ई व सी ई टी अशा सर्व विषयांचे क्लासेस चालवतो. अनेक पालकांशी जेव्हा चर्चा होते तेव्हा ते त्यांच्या पाल्यांना असणाऱ्या आळशीपणाबद्दल फार चिंताग्रस्त असतात आणि त्याच विषयावर आजचा हा व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. तर व्हिडिओच्या मुख्य भागामध्ये यस, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे की आपणच आपल्या यशाचा सर्वात मोठा शत्रू आहात. आपल्याला थांबवणारा, आपल्या स्वप्नांच्या वाटेत अडथळा आणणारा तो बाहेरचा कोणीही नाही, तो आतला असतो. आपला आळस, आपली भीती, आपली शंका. तुम्ही उद्या करीन म्हणता, तो उद्या कधीच तुमच्यासमोर येत नाही. तुम्ही माझ्याकडून होणार नाही म्हणता आणि मग खरोखरच ती गोष्ट तुमच्याकडून साध्य होत नाही. तुम्ही माझं नशीब नाही, माझ्या नशिबातच नाही असं म्हणता, नशिबावर दोष देता आणि थांबता. पण हे लक्षात ठेवा, शत्रू बाहेरचा नाही, शत्रू आपल्या आतमध्ये आहे. आतमधल्या शत्रूला ओळखा. जो ओळखेल तोच अनंत काळापर्यंत टिकू शकेल आणि चालू शकेल. जेव्हा तुम्ही स्वतःशी म्हणाल की मी करू शकतो, त्यावेळी मी थांबणार नाही असं तुम्हाला वाटायला लागतं आणि तेव्हाच तो आतला शत्रू हरतो आणि तुम्हाला जिंकण्याची प्रेरणा निर्माण होते. एकदा मन जिंकले की जग जिंकणे सोपे जाते, कारण ज्याने स्वतःवर विजय मिळवला त्याला कोणीही हरवू शकत नाही, कोणीही पराभूत करू शकत नाही. त्यामुळे शेवटी आपण एकच म्हणणार की पुढच्या वेळी जर तुम्हाला कोणी विचारलं की तुझा शत्रू कोण आहे, तर तुमचं उत्तर तयार असलं पाहिजे की कोणीही नसून मी स्वतःच माझा शत्रू आहे. माझ्या यशामध्ये अडसर निर्माण करणारा, मला थांबवणारा, अपयशी होणारा मी स्वतःच आहे. मी जर ठरवलं तर मी काहीही करू शकतो. जर तुम्ही स्वतःवर विजय मिळवायचं ठरवलं असेल तर नक्कीच तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही आणि तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. तर तर जोरात म्हणा, मोठ्याने म्हणा की मी माझा सर्वात मोठा मित्र आहे. स्वतःला शत्रू समजू नका, त्याला मित्रामध्ये कन्व्हर्ट करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढचे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला लगेच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. आणि आतापासून तुमच्या आतमध्ये जरी शत्रू असला तरी त्याला तुम्हाला मित्रामध्ये रूपांतरित करायचं आहे. ज्या तुमच्या विकनेसेस आहेत त्याला तुम्हाला स्ट्रेंथमध्ये बदलायचं आहे आणि एक खूप यशस्वी व्यक्ती बनवून दाखवायचं आहे. धन्यवाद.